म्हणजे आता रिसेंटलीच आपलं तुषार घाडीगावकर
तुषारचा तो प्रसंग झाला.
सुसाईडचा जो काही प्रसंग आहे.
तू पण त्याच्याबरोबर काम केलं एक्झॅक्टली.
मी पसंत आहे मुलगी या सीरियलमध्ये त्याच्याबरोबर काम केलं होतं आणि विश्वासच नाही बसत आहे. म्हणजे तो कुठल्याही कारणामुळे सुसाईड करेल हेच मला मुळात इतका पॉझिटिव्ह मुलगा, खूप एनर्जी असणारा आणि माणूस म्हणूनही खूप चांगला आहे. किंवा रात्रीचं आमचं मढमध्ये शूट संपायचं, खूप वेळा ना तो थांबायचा, त्याचं शूट संपलं तरी थांबायचं, काही मुली व्यवस्थित गेल्या ना बाबा घरी, लेट झाला शूटला कारण.
हो. पण म्हणजे आत्ता चाललंय की त्याला काम नव्हतं म्हणून त्या नैराश्यातून केलं, त्याविषयी काय?
नाही, नाही. नाही, तो काम करत होता, तो सतत काम करत होता. सोनी मराठीवर त्याची सीरियलही चालू होती. एक फिल्मही कंप्लीट केली होती त्यांनी म्हणे.
ओके.
ते वाईट वाटलं.
म्हणजे आता सोशल मीडियावरती माझी एक आता इंडस्ट्रीतले काही मित्र आहेत, तर ते सारखे पोस्ट करतायत की त्याच्याविषयी हा गैरसमज पसरवला जातोय की काम नव्हतं म्हणून त्याने आत्महत्या केली आहे.
हं. हं, हं. हं, हं. काम नव्हतं असं नका म्हणू, बाकीच्यांचा विश्वास नाही बसणार आपल्या इंडस्ट्रीवर. असं तुम्ही नका चुकीचं पसरवू आपल्या इंडस्ट्रीबद्दल.
हां, हां.
आणि लगेचच ते थांबवलं पाहिजे जर कोणी चुकीचं मीडियामध्ये पसरवतंय.
बरोबर आहे.
एखादी व्यक्ती गेली यार, त्याचं दुकान नका मांडू तुम्हाला पाहिजे तसं.
हां.
पण जी आहे ती खरी बातमी टाका. उगाचच काहीतरी तो ॲक्टर मग तो डिप्रेशनमध्ये गेला, काम नव्हतं म्हणून, असं नका म्हणू. मे बी त्याचे पर्सनल काही रिझन्स असतील.
हं.
त्याच्या आतमध्ये त्याची खदखद त्यालाच माहिती.